सर्वांना जय महाराष्ट्र, जय भारत. विभागीय स्तर मुलांचे शासकीय वसतिगृह निंभोरा अमरावती येथे महाराष्ट्र दिन आणि कामगार दिवस मोठ्या उत्साहात साजरा झाला. झेंडावंदन, मार्गदर्शन आणि विद्यार्थ्यांच्या जबाबदारीची जाणीवसुद्धा
राष्ट्रगीत सुरू करेंगे.
परिसंवादाच्या, चर्चेच्या आणि मार्गदर्शनाच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत पोहोचवली. एक सुंदर असा कार्यक्रम यावेळी संपन्न झाला.
कमी सांगतो अशा गोष्टी, तरी तुम्ही या गोष्टीकडे लक्षपूर्वक चिंतित होऊन विचार करा आणि याचं बोलण्याचं साफल्य झालं पाहिजे.
त्याच्यामुळे हे वसतिगृह आहे. संयुक्त महाराष्ट्र झाला नसतं तर वसतिगृहांची निर्मिती सुद्धा जी झाली होती शाहू महाराजांच्या काळात, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानात जी प्रोसेस करून ठेवली आपल्यासाठी, ते तुम्हाला दिसलंच नसतं. आपल्याला 5 मिनिटं, मी तसंही मेसेज टाकला होता की 15 मिनिटापेक्षा जास्त कार्यक्रम राहणार नाहीये, कारण 8, 8:30, 9 नंतर ऊन सुरू होऊन जाते. तरी पण मी तुम्हाला हे याच्यासाठी सांगतो की तुम्ही उपस्थित आहात. मी खरंच तुम्हाला आधी thank you म्हणावं लागेल. महाराष्ट्र तुमचा पण आहे मित्रांनो. कोणाला खानदेश पाहिजे, कोणाला विदर्भ पाहिजे, कोणाला पण. आपण तर सध्या तर महाराष्ट्रातच राहून राहिलो ना आपण. मी शासकीय कर्मचारी आहे, तुम्ही शासकीय विद्यार्थी आहात, तुम्हाला हा प्रोटोकॉल पाळणे आहेच. ही गोष्ट तुम्ही कशी विसरू शकता यार? विद्यार्थ्यांनी इनिशिएटिव्ह घेऊन, NCC मध्ये आहे, तुझ्या NSS मध्ये आहे, त्या विद्यार्थ्यांनी इनिशिएटिव्ह घेऊन हे असे कार्यक्रम करायला पाहिजे. ते कुठल्याच शासकीय प्रोटोकॉलमध्ये नाही. पण नाही बा, एंटरटेनमेंट. पण तुम्ही प्रत्येक इव्हेंटला एंटरटेनमेंट घेता. आमच्या या भारताचे, महाराष्ट्राचे भावी अधिकारी, mark my word, please mark my word, तुम्ही जेव्हा अधिकारी व्हाल आणि तुमचे कर्मचारी तुमच्या अंडर काम करणार जेव्हा तुमचं ऐकणार नाही किंवा तुम्हाला रिस्पॉन्स देणार नाही, तेव्हा तुम्हाला जे वाईट वाटेल ना, तेव्हा मग आशिष हाडकेचं बोलणं तुम्हाला आठवेल. मी परत एकदा रिपीट करतो की मी तुम्हाला हे यासाठी सांगतोय की तुम्हाला परत thank you म्हणतो, पण तुम्ही हे इतरांना सांगा. जो कर्मचारी किंवा विद्यार्थी शासकीय वसतिगृहात किंवा शासकीय प्रोसेसमध्ये राहतो, त्याला हे प्रोटोकॉल 3 दिवस national holidays, national flag days, national जे सण आहे आपले उत्सव, ते अटेंड करणे आहेत. मी एका रूम मध्ये गेलो, सर मला माहित नव्हतं म्हणे. आपण स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करतो. हा बिचारा 3-4 वर्षापासून तो पोरगा स्पर्धा परीक्षांचे पेपर घेतो, तो स्वतःही त्याचं प्रिपरेशन करतो.
महाराष्ट्र दिन काय आहे, महाराष्ट्राची चळवळ काय आहे, अण्णाभाऊ साठे कोण आहे, त्याच्यासाठी त्यांनी काय केलं, एखादा तरी एखादा येऊन सर आम्ही भाषण देणार आज. म्हणून आम्ही प्रोग्राम हा विषय फक्त झेंडावंदनापुरताच मर्यादित ठेवणार, कारण तुम्हाला भरपूर कामं असतात, अभ्यास आणि इतर जे महत्वाचे.
आणि त्यातून वाहणाऱ्या नद्यांवर नटलेल्या महाराष्ट्राचा गौरव करताना मावळ्यांच्या पोलादी मनगटाने लिहून दिलेल्या स्फूर्तीतून शब्द उमटतात ते हे.
सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या आणि कामगार दिनाच्या कर्मचारी सरांच्या आणि कर्मचाऱ्याच्या वतीनं मी शुभेच्छा देतो आणि आजचा कार्यक्रम संपला. जय हिंद.
तुम्हाला पण कामगार दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज तुम्ही रिलॅक्स राहा आणि प्लीज.
अशा प्रकारे विद्यार्थ्यांना वेळेचं महत्त्व, झेंडावंदनाचं महत्त्व, राष्ट्रीय सणांचं कार्यक्रमांचं महत्त्व समजवून सांगितलं. व्यवस्थापन आणि नियोजनसुद्धा समजवून सांगितलं आणि कार्यक्रम संपन्न झाला.